नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनींनो, कुटुंब सर्वेक्षण करत असताना बऱ्याच जणांकडनं चुकीची माहिती भरली जाईल किंवा चुकीचा व्यक्ती भरला जाईल. तर आपल्याला अशी समस्या आल्यावर जर आपल्याला कुटुंब प्रमुख बदल करायचा असेल, म्हणजे कुटुंब प्रमुखची माहिती चुकीची भरली गेली, कुटुंब प्रमुख डिलीट करायचा आहे, म्हणजे माहिती बदल करायची आहे किंवा एखादा सदस्य संदर्भात आपल्याला चुकीची माहिती भरली गेली तर ती आपल्याला बदल करायची आहे. तर भगिनींनो, बदल तर करता येत नाही, परंतु आपल्याला डिलीट करता येतं. तर ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला कळणार आहे. बघा, आता त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वप्रथम स्क्रीनशॉटने दाखवते, जेणेकरून तुमचं पूर्ण लक्षात येईल. बघा, आता हे इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं पूर्ण कुटुंब जेवढे आपण टाकले ते पूर्णांची ही लोकसंख्या आहे. आणि त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तुम्ही तर इथं आपल्याला हे कुटुंब आहेत. तर हे तुम्हाला आधी दाखवून देते, जेणेकरून बदल झालेला आहे आपल्याला लक्षात येईल. तर बघा, मला आता 2 नंबरचं जे नाव आहे तर याच्यातील मला आता बदल करायचा आहे. समजून घ्यायच्यात त्या लाभार्थी किंवा कुटुंब प्रमुख मला डिलीट करायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला कुटुंब प्रमुख डिलीट करायचा असेल, आता हे 2 नंबरचं नाव आहे तर हे डिलीट करायचं असेल तर इथं क्लिक करायचं, म्हणजे कुटुंब प्रमुख आपल्याला डिलीट करता येतो. बघा, तुम्ही पाहू शकता, तिथं क्लिक केलं तर आपल्याला कुटुंब प्रमुख हा डिलीट करता येतो. बघा, याच्यावर क्लिक केलं म्हणजे डिलीट होतो. आता आपल्याला कुटुंब प्रमुख नाही डिलीट करायचं तर आपल्याला सदस्य डिलीट करायचं आहे. तर बघा, तर आपल्याला काय करावं लागणार, तर आधी आपण कुटुंब प्रमुख डिलीट करायचं होतं म्हणून इकडे क्लिक केलं, पण आता आपला इकडे न क्लिक करता आता आपल्याला हे मेंबर्स जो आकडा दिसत आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये जेवढे लाभार्थी असतील तेवढे आपल्याला जे असतील ते पण तिथं दिसणार आहेत. हे दिसण्यासाठी देखील तुम्ही म्हणजे भरलेली एकूण संख्या दिसण्यासाठी तुम्हाला इथंच क्लिक केलं म्हणजे एकूण टोटल आकडा देखील तुम्हाला पूर्ण दिसणार आहे. तर इथं आता 2 आहेत, हे बघा तुम्हाला दाखवून देते, दोनच लोकं आहेत. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने कुटुंबातील आता दोनच लोकं मी भरलेले आहेत. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आता या कुटुंबातील सदस्याची मला आता समजा माझंच नाव आहे, उदाहरण म्हणून तुम्हाला मी माझंच कुटुंब टाकून घेतलं तर हे आहे. तर आपल्याला याच्या माहिती बदल करायची, चुकून टाकली गेलेली आहे तर मग बदल होत नाही, मग आपण डायरेक्ट काय करणार, डिलीट करणार. मग त्याच्यासाठी आपल्याला ऑप्शन आहे की आपल्याला डिलीटवर इथं क्लिक करायचं आहे. बघा, इथं क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज येईल. तर मग आपल्याला काय करायचं आहे इथं, जर तुम्हाला डिलीट करायचं असेल, बघा are you sure you want to delete family member, म्हणजे तुम्हाला या कुटुंबातील ह्या मेंबरला डिलीट करायचं आहे का, जर करायचं असेल तर आपण होयवर क्लिक करणार. तुम्हाला दाखवते म्हणून मी आता होयवरच क्लिक करणार. होयवर क्लिक केल्यानंतर दुसरं कुठलंच ऑप्शन येत नाही. तुम्ही पाहू शकता की आपल्या आता त्या कुटुंबातील एकच सदस्य आहे. बघा, फॅमिली हेड आणि एकच जण आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण ह्या ॲरोला क्लिक करून बाहेर जातो, परंतु इथं बदल झालेला नाही. बघा, बघून घ्या की तुम्हाला तेच दाखवायचं आहे मला. बघा, आता आपण जर पाहिलं या कुटुंबाचं तर इथं दोनच मेंबर जसेच्या तसे आहेत, डिलीट झालेला नाही. तर मग आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं, इथं देखील आकडा तुमचा बदललेला नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की आपल्यासमोर हे रिफ्रेशचं बटन आहे, हे 2 ते 3 वेळेस आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. ते रिफ्रेश करत असताना अशा पद्धतीनं आपल्यासमोर गोल गोल फिरेल, म्हणजे थोडा टाईम लागेल. आणि परत तरी झालं नसेल तर परत आणखी एकदा रिफ्रेश करायचं. मग रिफ्रेश केल्या गेल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही पाहू शकता की कुटुंबाचा म्हणजे लोकसंख्येच्यातनं एक आकडा कमी झालेला आहे. इथं 22 आहे, 23चं 22 झालं. आणि जर आपण इथं त्या कुटुंबातील पाहिलं बघा, चंद्रकांत हिरामन मोरे, तर या कुटुंबातील एकच मेंबर आहे, म्हणजे एक मेंबर हा डिलीट झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जरी ते डिलीट होत नसेल किंवा ते होत जरी तुम्ही कुटुंब नोंदलं असेल किंवा तुमच्याकडे डिलीट झालं नसेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टींना इथं ह्या रिफ्रेशच्या बटनला एकदा आणि दोनदा आणि तर कधी कधी तीनदा चार वेळेस जरी रिफ्रेश करायचं, फक्त याच्यावर क्लिक करायचं आहे, राऊंड फिरतो आणि आपल्या जे बदल केलेला आहे तो होत. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला चुकून माहिती भरली गेली असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आणि परत त्याच कुटुंबावर जाऊन आपल्या जी माहिती बदल करायची आहे तर तुम्ही परत ह्याच कुटुंबावर जाऊन ती माहिती परत वाढवू देखील शकता. मात्र त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती वाढवता देखील येणार आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ह्या अपडेटमध्ये जे सर्वेक्षण आहे ते याच्या संदर्भातील ही अडचण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर आई वडील नसतील आणि आजी आजोबा जर ते लाभार्थी असेल तर त्याचं आपण कसं भरायचं, ते कुठं